नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ पुण्यतिथी 2025 निमित्त 7 दिवसाचे गुरुचरित्र पारायण कसे करावे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी 26 एप्रिल 2025 वार शनिवार या दिवशी आहे. स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त 7 दिवसीय गुरुचरित्र पारायणाची सुरुवात 20 एप्रिल 2025 रोजी करायची आहे, जेणेकरून गुरुचरित्र पारायणाची समाप्ती ही स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी येईल. पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, हळद कुंकू अक्षदा एक फूल टाकायचं, स्वतःचं नाव गोत्र बोलायचं, तुमची जी कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल ती बोलायची आणि 7 दिवसांचे हे गुरुचरित्र पारायण मी माझी ही इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी करत आहे. आणि तुमची कोणती मनोकामना नसेल तर फक्त महाराज माझ्यावर, माझ्या कुटुंबावर तुमचा आशीर्वाद कायम असू द्या अशी प्रार्थना करायची. आणि त्यानंतर आपल्या हातातले जे पाणी आहे ते तामणामध्ये सोडायचं. असा साधा सोपा संकल्प करायचा आहे. पूजा मांडणी करण्यासाठी एखादा चौरंग तुम्हाला ठेवायचा आहे. त्यावर पिवळे वस्त्र अंथरायचं, त्यावर महाराजांचा फोटो ठेवायचा, महाराजांची मूर्ती ती ठेवायची, दिवा लावायचा. 7 दिवस अखंड दिवा ठेवला तर अतिशय उत्तम आहे. बाकी 7 दिवस अखंड दिवा ठेवणे शक्य नसेल तर जोपर्यंत आपण रोज वाचन करतोय तेवढा वेळ तरी दिवा तेवत राहील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि तुमच्याकडे पूजा मांडणीसाठी मोठं घर नाही आहे किंवा लहान मुलं आहे, तुम्ही पूजा मांडणी करू नाही शकत, तर अशा वेळेला देवघरासमोर बसून तुम्ही पारायण केलं तरीसुद्धा चालेल. 7 दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. नॉनव्हेज खायचं नाही आहे, परान घ्यायचं नाही आहे. 7 दिवस सात्विक अन्न खायचं. 7 दिवसाच्या पारायणासाठी पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचावे, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय वाचावे, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय वाचावेत, चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय वाचावेत, पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय वाचावेत, सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय वाचावेत आणि सातव्या दिवशी 44 ते 53 अध्याय वाचून गुरुचरित्र पारायणाची समाप्ती करावी. पारायणाच्या समाप्ती दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक करावा.
करणं शक्य झालं तर तो करावा, नाहीतर वरण भात भाजी, घेवड्याच्या शेंगाची भाजी आवर्जून करावी आणि पोळी यासोबत काहीतरी गोड पदार्थ बनवावा. 3 नैवेद्य दाखवावेत. त्यानंतर आरती करावी. सुरुवातीला गणपतीची, नंतर महाराजांची, त्याच्यानंतर स्वामींची, त्यानंतर कुलदेवी आणि कुलदैवत अशा 5 आरती कराव्यात व नंतर त्यानंतर जे काही जोडपं तुम्ही बोलावलेलं असेल त्यांना जेवू घालावं आणि त्यानंतर मग घरातील सर्वांनी अन्नग्रहण करावं आणि जो काही नैवेद्य आपण दाखवलेला आहे तो घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करावा. गाय मिळत असेल तर एक नैवेद्य गाईला खाऊ घालावा. 7 दिवस वाचनाची वेळ एकच ठेवावी, बसण्याची जागा एकच असावी आणि आसन जे घेतो ते सुद्धा एकच असावं. ही वाचनाची वेळ कधी काही अडचण आली, इकडे तिकडे गेली तर चालतं, पण शक्यतो एकच वेळ ठेवण्याचा प्रयत्न करावा. दुपारी 12:30 या वेळेमध्ये वाचन करू नये, कारण ही दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. सकाळी ब्रह्ममुहूर्त 3:30 पासून ते सायंकाळी 4 पर्यंत तुम्ही कधीही गुरुचरित्राचे पारायण करू शकता. फक्त 12 ते 12:30 दुपार वेळ सोडून तुम्ही कोणत्याही वेळात गुरुचरित्राचे पारायण करू शकता. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.